परभणीचा विकास झालाच पाहिजे. No road no tax, no road no tax, no road no tax, no road no tax. Parbhani धूळमुक्त, झालीच पाहिजे. परभणी धूळमुक्त झालीच पाहिजे. No road no tax, no road no tax. परभणीचा विकास झालाच पाहिजे. परभणीचा विकास झालाच पाहिजे.
अत्यंत दयनीय आणि गलिच्छ अवस्था, स्वच्छतेचा प्रश्न ऐरणीवर आहे, धुळीचं साम्राज्य आहे, पाण्याची व्यवस्था नाही आणि कुठल्या प्रकारच्या रस्त्याचं नियोजन नसल्यामुळे आणि आमची इथं सध्या प्रशासक असल्यामुळे आमची कोणीच दखल घेत नसल्यामुळे आम्हाला अनोखं आंदोलन करावं लागलं. आणि आज आम्ही या आंदोलनाचा एक भाग म्हणून आता माननीय पालकमंत्री यांना भेटून एक निवेदन या ठिकाणी आता दिलेलं आहे. त्यांनी अत्यंत शांतपणे आणि जिल्हाधिकारी महोदय तिथे होते, सर्व अधिकारी होते, सर्व विभागाचे प्रमुख तिथे होते, महापालिकेचे आयुक्त तिथे होते. महापालिकेच्या आयुक्तांचं काय सध्या चाललंय कामकाजाची पद्धत हे मी सर्व त्यांच्या समोर त्यांना सांगितलं आणि अतिशय शांतपणे पालकमंत्री महोदयांनी सर्व ऐकून घेतलं आणि सकारात्मक असं उत्तर आम्हाला देऊन लवकरात लवकर जे काही परभणी शहरामध्ये कामं चालू आहेत त्या कंत्राटदारावर दंड आम्ही निश्चित करू आणि कामाचा दर्जा सुधारू असं त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे.
जे कामं सुरू आहेत ते अत्यंत संथ गतीने सुरू आहेत. 100 कोटी रुपये आदरणीय अशोक चव्हाण साहेबांनी या परभणीला दिले होते. ते महानगरपालिकेचं काम या ठिकाणी BNC कडे वर्ग करण्यात आलं आणि गुजरातचे कंत्राटदाराला ते काम मिळालं आहे, परंतु परभणीतले कंत्राटदार ते काम अत्यंत संथ गतीने करत आहेत. त्यामुळे परभणी शहरामध्ये धूळ धूळ जमलेले आहे. अनेक लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ जाऊन लोकांचे आरोग्य खऱ्या अर्थानं अडचणीत आलेले आहे. त्याचबरोबर परभणीमध्ये घंटागाडीच्या नावावर हजारो रुपये त्यांना दिले जातात, परंतु घंटागाडी दररोज काय प्रत्येक ठिकाणी येत नाही. त्यामुळं खऱ्या अर्थानं डम्पिंग ग्राउंड जसा वास होतो तशा पद्धतीचा वास आज घरामध्ये सुटलाय. त्यामुळं अशा ह्या प्रश्न आम्ही आदरणीय पालकमंत्र्यांसमोर, मेघना दिदी समोर ठेवले आणि त्यांनी अत्यंत सकारात्मक पद्धतीने याला उत्तर दिलंय. या ठिकाणी संपूर्ण परभणी शहरातले अधिकारी उपस्थित होते, त्यांच्यासमोर हा सगळा प्रश्न आणि ह्या नो रोड नो टॅक्स अशा पद्धतीचं आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे.